सर्वांना नमस्ते. सर्वांना माहिती पाहिजे की आपण भारत देशामध्ये राहतो. भारत हा देश जगातील विविध संस्कृतींना नटलेला, विविधतेने नटलेला आणि त्याचबरोबर एक स्वातंत्र्य मिळवलेला असा हा आपला भारत देश आहे. आणि या भारत देशाची विविधता, भारत देशाची वैशिष्ट्य पाहता आज जगामध्ये सर्वोच्च पातळीवरती आपलं नाव लौकिक करण्याचा किंवा नाव मिळण्याचा मोठा प्रयत्न जो आहे तो या ठिकाणी भारताचा आहे आणि होत असलेला आपण बघतोय मित्रांनो. <clears throat> तर भारताचा भूगोल हा विषय अभ्यासत असताना तुम्ही कोणत्याही परीक्षा घ्या, स्पर्धा परीक्षा घ्या, इतर कोणत्याही परीक्षा घ्या, तर त्या परीक्षेमध्ये भारताच्या भूगोलाला खूप मोठं स्थान आहे मित्रांनो. आणि भौगोलिक जी माहिती असते त्या भौगोलिक माहितीच्या आधारे तुम्ही तिथला इतिहास, तिथलं विज्ञान, तिथला परिस्थिती, तिथलं वातावरण, तिथलं पर्यावरण, तिथलं राजकीय क्षेत्र, तिथलं वाहतूक व्यवस्था, ह्या सगळ्या माहिती तुम्ही नकाशाच्या आधारे हे करू शकता, माहिती मिळवू शकता. पण हे नकाशाच्या आधारे मिळवण्याचं काम किंवा नकाशा वाचनाचं काम जे आहे ते कुठं होतं, तर आपलं भूगोलामध्येच होतं. म्हणून तुम्हाला सांगतो, तुम्ही स्पर्धा परीक्षा कोणत्याही परीक्षा देत असाल, MPSCच्या, UPSCच्या, तर त्याच्यामध्ये तुम्हाला नकाशा वाचन हे असणं आवश्यक आहे. ज्या व्यक्तीचं नकाशा वाचन चांगलं आहे, जी व्यक्ती नकाशा चांगला वाचू शकते, त्या व्यक्तीलाच भूगोल हा विषय सोपा जातो आणि ती व्यक्ती यशस्वी होऊ शकते त्याच्या तिच्या जीवनामध्ये. त्यामुळं तुम्हाला माहिती असलं पाहिजे. भारतामध्ये बघा तर तुम्हाला बघितलं तर उत्तरेला काय आढळतो? उत्तर भारतीय मैदानी प्रदेश आहे, उत्तर भारतीय पर्वतीय प्रदेश आहे. हिमालय हा उत्तर दिशेलाच येतो ना भारताच्या, तर हिमालय पर्वत आहे. तर भारतामध्ये थरचे वाळवंट आहे, त्याला आपण महावाळवंट सुद्धा, भारतीय महावाळवंट असं म्हणतो. ते राजस्थानमध्ये आहे. राजस्थान हे राज्य भारतातील एक राज्य आहे आणि त्या राज्यामध्ये हा वाळवंटी प्रदेश येतो. त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्रामध्ये सह्याद्री पर्वत आहे. सह्याद्री पर्वत हा गुजरात, महाराष्ट्र की गोवा, केरळ, कर्नाटक आणि तामिळनाडू या भागामध्ये आहे. पण त्याला काय म्हणतात? सह्याद्री पर्वत म्हणणार नाही, तर त्याला पश्चिम घाट म्हणतात.
पश्चिम घाट म्हणतात. लक्षात आलं का? पण आपल्या महाराष्ट्रामध्ये त्याला काय म्हणतात हो? आपल्या महाराष्ट्रामध्ये त्याला सह्याद्री पर्वत म्हणतात. लक्षात आलं का? हे माहिती पाहिजे. त्यानंतर भारताची प्राकृतिक रचना पाहायची असेल तर दख्खनचे पठार बघा. त्यानंतर भारताला काय आणखी प्राकृतिक चांगली प्राकृतिक रचना लाभलेली आहे. जे लोक लाईव्ह आहेत ना त्यांनी सबस्क्राईब आमचे चॅनल करा. तुम्ही जर सबस्क्राईब केला तर मला माहिती सांगण्यासाठी खूप आनंद होईल आणि माहिती सांगण्यासाठी एक उत्साह वाटेल. त्यामुळे जे आता लाईव्ह लोक आहेत त्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर खूप आनंद होईल. तर संरक्षणाच्या दृष्टिकोनातून आपल्या भारताला सागरी किनारा लाभलेला आहे मित्रांनो, सागरी किनारा लाभलेला आहे. लक्षात आलं का? हे आपल्याला माहिती पाहिजे. त्यासाठी आपल्याला MPSC किंवा UPSCचा ज्यावेळी आपण अभ्यास करतो त्यावेळी आपल्याला नकाशा वाचन असलं पाहिजे. हा बघा भारताचा नकाशा आहे का? हा नकाशा वाचन तुम्हाला ज्यावेळी असणार, तुम्ही नकाशा वाचन चांगलं करणार, त्यावेळी तुम्ही प्रत्येक क्षेत्रामध्ये परीक्षा एक्झाम असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही चांगले मार्क घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्हाला माहिती पाहिजे भारताला एक <clears throat> महासागराची सीमा लागली आहे, तो महासागर आहे हिंदी महासागर. हिंदी महासागर हा जगातील असा एकमेव महासागर आहे की त्याला एका देशाचं नाव दिलेलं आहे. जगातला असा कुठलाही महासागर आहे की बघा की त्याला या देशाचं नाव दिलेलं आहे, पण नाही. हिंदी महासागर, इंडियन ओशन इंग्लिशमध्ये म्हटलं जातं त्याला, त्याला भारताचं नाव दिलेलं आहे. बघा आपण किती नशिबान भाग्यवंत आहोत. आपल्या महासागर हा आपला अटलांटिक महासागर, दक्षिण महासागर तिथपर्यंत हा पसरलेला आहे. ऑस्ट्रेलिया देश तिथपर्यंत आपला महासागर पसरलेला आहे. आफ्रिका खंड, दक्षिण आफ्रिका तिथपर्यंत आपला महासागर आहे. लक्षात आलं का? केवढं विशाल आपलं हिंदी ओशन, इंडियन ओशन, हिंदी महासागर, आपल्या देशाचं नाव केवढं उंचावर असलेलं आपल्याला बघायला मिळतंय. त्याचबरोबर आपण बघितलं तर भारताच्या मध्यातून काय गेलेलं आहे हो? कर्कवृत्त गेलेलं आहे. कर्कवृत्त गेलेलं आहे म्हणजे तुम्हाला परीक्षेला असा प्रश्न येऊ शकेल, आपल्या भारताच्या मध्यातून कर्कवृत्त जर गेला असेल तर ते किती राज्यातून गेले? तर त्या राज्यांची नावं सांगा. तुम्हाला सांगता आली पाहिजेत, सांगता आली पाहिजे तुम्हाला. जर तुमचा चांगला अभ्यास असेल, तुमचं चांगलं वाचन असेल, तुमचं पाठांतर असेल तर तुम्हाला येणार आहेत, येणार आहेत. लक्षात आलं का? त्याचबरोबर आपल्या देशामध्ये एकूण आपला देश हा घटक राज्यांनी संघराज्य प्रदेश आहे. संघराज्य, संघराज्य म्हणजे काय? छोटी छोटी राज्य एकत्र येऊन बनलेलं एक संघराष्ट्र आहे. हा असा आपला अखंड भारत आहे. लक्षात आलं का? ह्याची पण आपल्याला माहिती पाहिजे. काल जसं तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आपल्या देशामध्ये छोटी मोठी अनेक संस्थाने होती. कालच्या लेक्चरमध्ये पण मी तुम्हाला सांगितलंय. उदाहरणार्थ हैदराबादचं संस्थान, हैदराबादचा निजाम हा भारतामध्ये सामील होण्यास त्याचा नकार होता.
त्या ठिकाणी ऑपरेशन पोलो केलं गेलं. हैदराबाद मुक्तीसंग्राम लढा आणि त्या मुक्तीसंग्राम लढ्याला ऑपरेशन पोलो या नावानं ओळखलं जातं. आणि अजूनही बऱ्याच लोकांना माहित नाही की ऑपरेशन पोलो हे नाव कोणी दिलं. ऑपरेशन पोलो हे नाव कुणी दिलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेलं आहे नाव. आणि याची कारवाई, याचं मोठं काम जे आहे ते कोणी केलेलं आहे मित्रांनो? कोणी केलेलं आहे? सरदार वल्लभभाई पटेल, देशाचे गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल. खूप मोठं त्यांचं काम आहे. जी लोक लाईव्ह आहेत ना त्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं ना तर खूप चांगलं वाटेल आम्हाला. प्लीज आमचं चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपल्या देशामध्ये छोट्या मोठ्या नद्या आहेत, उत्तर वाहिनी आहेत, म्हणजे उत्तर दिशेला वाहणाऱ्या आहेत का कुठल्या अशा उत्तर दिशेला वाहणाऱ्या नदी कुठली आहे, आहे का? जे बघेलखंड, बुंदेलखंड या भागातून ज्या नद्या वाहतात त्या उत्तरेला वाहतात. आणि उत्तरेला कुठल्या नदीला जाऊन मिळतात? यमुना नदी, गंगा नदी या नद्यांना जाऊन मिळतात. उदाहरणार्थ तुम्हाला नदीचं नाव सांगतो बघा एका, बेतवा नदी, केन, सोन या नद्या उत्तर वाहिनी नद्या आहेत. त्यानंतर पूर्वेला वाहणाऱ्या नद्या, पूर्वेला वाहणाऱ्या नद्या कुठल्या आहेत हो? गंगा नदी. महाराष्ट्रामध्ये असणारी गोदावरी नदी, गोदावरी नदीला तरी काय म्हटलं जातं? दक्षिण गंगोत्री म्हटलं जातं. आणि आपल्या भारतामध्ये छोट्या मोठ्या नद्या आहेत. जे लोक लाईव्ह आहेत ना त्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा प्लीज. तर भारतातल्या नद्या तुम्हाला लक्षात जर ठेवायच्या असतील अभ्यास करत असताना सगळ्यात सोपा पर्याय आहे, तुम्ही मंगलाष्टकच पाठ करून ठेवायच्या. गंगा सिंधू सरस्वती यमुना पूर्णा गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया. मंगलाष्टक पाठ जरी तुम्ही केली तर देशातल्या सगळ्या नद्या पाठ होऊन जातात. कशाला करायला लागते? एक्स्ट्रा वाचायला लागते, पण हेड डोकं ताळ्यावर ठेवून हे वाचावं लागेल. त्याचबरोबर भारतामध्ये आपल्या छोटे मोठे प्रकल्प पण आहेत, धरण प्रकल्प आहेत. जसा आपल्या महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा प्रकल्प कुठला आहे हो? कोयना विद्युत प्रकल्प, कोयना जल प्रकल्प हा महाराष्ट्रातला मोठा प्रकल्प आहे, मोठा प्रकल्प आहे हा. देशामध्ये नाव आहे चांगलं. लक्षात आलं का? ह्या प्रकल्पाची तुम्हाला माहिती पाहिजे. हा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात येतो हे तुम्हाला माहिती पाहिजे. हे जर तुमचं नकाशामध्ये नकाशाचं जर प्रचंड चांगलं वाचन असेल तर तुम्हाला लक्षात येणार आहे. आणखी बघा नकाशाच्या माध्यमातून तुम्हाला काय समजेल. आपल्या देशाला मोठ्या प्रमाणात लाभलेली समुद्र किनारपट्टी आहे, मान्य आहे सगळ्यांना, मान्य आहे. समुद्र किनारपट्टी आपल्या देशाला मोठ्या प्रमाणात लाभलेली आहे. चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. काय आहे लक्ष्मी प्रसाद नमस्ते. <laughs> तर मी असं म्हणेन, तर जेवढी मोठी समुद्र किनारपट्टी लाभलेली असेल तरी बघा मोठ्या प्रमाणावरती मासेमारी ही भारताच्या पश्चिम किनारपट्टीला चालते, पूर्व किनारपट्टीला चालत नाही. का चालत नाही?
का चालत नाही? आता का असेल? कारण पूर्व किनारपट्टी ही उथळ स्वरूपाची आहे. तिथे वादळे होतात, तिथे लाटा, सुनामीसारख्या लाटा येतात, खूप मोठं नुकसान असतं. तसं शांत समुद्र किनारा भारताचा पश्चिमेचा आहे. पश्चिम दिशेला कधी सुनामी लाटा आलेला तुम्ही पाहिलाय? आणि जर सुनामी लाटा जर पश्चिम दिशेला भारताच्या आल्याच, तुम्हाला सांगतो मुंबईचं अस्तित्व या जगाच्या नकाशावर नाही होईल, नाहीच होईल, जगाच्या नकाशावरून नाहीच होईल जर पश्चिम दिशेला सुनामी लाटा आल्या तर. लक्षात आलं का? ही माहिती पाहिजे आपल्याला. ज्यावेळी आपण एखाद्या क्षेत्राची नकाशाची, माझ्याकडे नकाशा जसाप्रमाणे आहे, या नकाशाचे तुम्ही बारकाईनं वाचन करणार त्यावेळी तुम्हाला सगळं समजणार की कुठला सागरी प्रवाह कसा आहे, कोणत्या दिशेला वाहतो. लक्षात आलं का? आपल्याकडे आपल्याला हे पण तुम्हाला माहिती असलं पाहिजे. काय माहिती असलं पाहिजे? तर बघा, आपल्या आसपास, आपल्या शेजारी आपण जे कुठे फिरायला जातो बाहेर, तर आपल्याला डोंगर दिसतात. तुम्हाला असं कधी वाटलं का हो, त्या डोंगरावरती सतत पाऊस पडतो, दरवर्षी पाऊस पडतो, डोंगरावरची माती खाली वाहून येते, येते ना? मग डोंगरावरची माती जर सतत खाली वाहत येत असेल तर डोंगराची उंची कमी होणार, होणार ना? पण कधी तुम्हाला असं वाटलंय का हो की डोंगराची उंची कमी झाली? कधी वाटलंय का? असं का होत नाही बरं? कारण जशी डोंगरावरची माती पाण्यानं वाहत खाली येते, तशी समुद्रामध्ये ती प्लेट्स, ज्या आपल्या तीन प्लेट्सवरती आपण आहोत, त्या तीन प्लेट्सच्या माध्यमातून तिचं रिसायकलिंग होत असतं. लक्षात आलं का? म्हणून बघा हिमालयाची उंची वाढते. हिमालयाची उंची वाढवण्याचं कारण काय हो? ज्या टेक्टॉनिक प्लेट्स जे आहेत, टेक्टॉनिक थिअरी किंवा अल्फ्रेड वेगनराचा भूखंड वाहनाचा सिद्धांत, भूखंड म्हणजे आपण जे भूपृष्ठ आहे जे असं वाहत नेणारं, भूखंड वाहनाचा सिद्धांत जर तुम्ही वाचला तर तुमच्या लक्षात येईल की डोंगराची उंची का कमी होत नाही, लक्षात आलं, आणि हिमालयाची उंची का वाढते. हिमालयाची उंची का वाढते तुम्हाला त्यावेळी कळेल. आज आपल्या भारतामध्ये जर तुम्ही बघितला तर छोटी मोठी बंदरे आहेत, ट्रान्सपोर्टेशन, जहाजांचं ये जा असणे, आंतरराष्ट्रीय जहाजांना आंतरराष्ट्रीय जहाजांचा थांबा एक प्रकारे त्यांना आपल्या भारतामध्ये आहे. आणि मोठी मोठी जी आहे ती नैसर्गिक संपत्तीसुद्धा मिळवण्यासाठी आपला देश याच्यावरती भविष्यामध्ये सुद्धा प्रयत्न करू शकतो. त्याचबरोबर भारतामध्ये नकाशाचा जर तुम्ही अभ्यास केला तर भारताच्या पूर्वेला आणि पश्चिमेला बंदरे आहेत. भारताच्या पूर्वेला बंगालचा उपसागर आहे आणि बंगालच्या उपसागरामध्ये अंदमान आणि निकोबार ही बेटे आहेत. अंदमान आणि निकोबार, आणि निकोबार या बेटावरती मित्रांनो भारताचं दक्षिण टोक, अतिदक्षिण टोक Indira point, Indira Col, Indira point हे आहे, परीक्षेला विचारलेला आहे. आणि दक्षिणेकडील टोक कुठला आहे? दक्षिण कन्याकुमारी. पण अतिदक्षिणेकडील प्रश्न तुम्हाला विचारला तर कुठला येईल हो?
कुठलं येईल? इंदिरा पॉइंट, इंदिरा कोल. चॅनलला प्लीज लाईक करा, लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. अशा पद्धतीनं आहे. त्यासाठी तुम्हाला लक्षात आले पाहिजे. आणि नकाशाचा तुम्ही ज्यावेळी अभ्यास करता त्यावेळी नकाशाच्या माध्यमातून आपल्याला काय समजणार, आपल्या देशाच्या शेजारी असणारे कुठले कुठले राष्ट्र आहेत, कुठले कुठले देश आहेत, जसा की पाकिस्तान, अफगाणिस्तान, चीन आहे, नेपाळ आहे, भूटान आहे, म्यानमार आहे, बांगलादेश आहे, श्रीलंका आहे, मालदीव आहे. हे छोटे मोठे देश आहेत. ह्या देशांची सीमा किती लाभलेली आहे आपल्या देशाला, हे ज्यावेळी तुम्ही नकाशाचं वाचन करणार ना त्यावेळी तुमच्या लक्षात येणार. ज्यावेळी तुम्ही नकाशाचं वाचन करणार त्यावेळी तुमच्या लक्षात हमखासपणे येणार आहे. त्यामुळे तुम्ही सतत अभ्यासामध्ये सातत्य ठेवा. आणि जे विद्यार्थी MPSC UPSC करतात किंवा करत असतात त्यांना तरी माझं सांगणं आहे की तुम्ही काय करावं, नकाशा वाचन जर तुमचं चांगलं असेल तर तुम्हाला परीक्षेमध्ये अगदी प्रामाणिकपणे सांगतो तुम्हाला यश जे आहे ते यश मिळणार आहे. आणि यश मिळवण्यासाठी तुम्ही तत्पर राहायचं आहे, तुम्ही सातत्याने प्रयत्न करायचा आहे. त्यासाठी आपलं वाचन चांगलं असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला सांगतो दलदलीचे सुद्धा काही प्रदेश आहेत. गुजरातचे कच्छ रण हा दलदलीचा प्रदेश आहे गुजरात, हे माहिती पाहिजे. कच्छ रण, कच्छ आखात हे माहिती पाहिजे. आणि जगातला एकमेव असा देश आहे भारत की तिथं बर्फ पडतो, की ज्या देशामध्ये वाळवंट आहे, की ज्या देशामध्ये पाऊस पडतो आणि आणखी या देशामध्ये असा पाऊस न पडणारा पण भाग आहे मित्रांनो. लक्षात आलं का? पाऊस न पडणारा पण भाग आहे आपल्या देशामध्ये. मग ते कुठं आहे बरं? जे लोक लाईव्ह आहेत ना त्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केला तर खूप चांगलं वाटेल आम्हाला. लाईक करा, शेअर करा. लेह लडाख, लेह लडाख किंवा लडाख त्याला म्हटलं जातं, हा पर्जन्यछायेचा प्रदेश आहे मित्रांनो. तुम्ही लडाख, जम्मू काश्मीर या भागामध्ये जर फिरायला तुम्हाला योग आला तर तुम्ही लेह लडाखला जाऊन या, तर तुम्हाला कळेल की तिथं पाऊस पडतो की नाही, ते पाऊसच पडत नाही. लक्षात आलं का? हे आपल्याला माहिती पाहिजे. त्याचबरोबर आपल्या देशामध्ये अतिउष्णता सुद्धा आहे. त्यामुळं आपण काय होतो, आपण उष्ण कटिबंधात येतो आपला देश. का बरं? भारताच्या उत्तरेला तुम्ही गेलात तर तुम्हाला गोरी लोक दिसतील. भारताच्या उत्तरेकडे जाल तर गोरी लोक दिसणार तुम्हाला. म्हणतात ना काश्मीर की कली, काश्मीरमध्ये तुम्हाला काळी लोक दिसतात का?
असं मी कुणाची भावना दुखवत नाही, तुम्हाला सांगतो अभ्यासाच्या दृष्टिकोनातून. पण भारताच्या दक्षिण दिशेकडे जावा बघूया, कर्नाटक, तामिळनाडू, केरळ या भागामध्ये तुम्हाला काळे लोक दिसणार, त्यांची अन्न, त्यांचा आहार, बोलणे, चालणं सगळं वेगळं दिसणार. हे काय, ही विविधता आहे आपल्या भारतामध्ये. ही विविधता कशामुळे झाली हो? असं त्या लोकांनी ठरवलं का आम्ही सगळे लोक काळे आहोत म्हणून इकडे राहूया आणि आपण गोरे आहेत म्हणून इकडे सगळे राहूया? नाही, तर वातावरणाचा परिणाम माणसाच्या आरोग्यावरती, माणसाच्या जीवनमानावरती निसर्गाचा परिणाम आहे. आपण जरी माणूस असलो, आपण बोलत असलो, विचार करत असलो तरी आपण निसर्गाचे काही आम्हाला हे आहेत, निसर्गाच्या सानिध्यात आपण वाढलेलो आहोत. निसर्गाचे काही परिणाम जे आपल्यावर काही होतात आपल्या शरीरावरती, लक्षात आलं काय? त्यामुळे माणसाचं राहणीमान, माणसाचं जे पद्धती आहे ती बदलते. उदाहरणार्थ दक्षिण भारतामध्ये खूप मोठ्या प्रमाणातली उष्णता असते मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणातली गरमी असते, त्यामुळे लोक तिथली काळपट त्वचेची असतात आणि त्यातल्या लोकांचा आहार सुद्धा वेगळा आहे. तुम्हाला तिकडची लोक भात, मच्छी अशा स्वरूपाचंच खाणं त्यांना मिळेल. पण तुम्ही जम्मू काश्मीर इकडे गेला तर तिकडे लोकांची लोक काय खातील हो? भात खातील, सफरचंद खातील, दूध पितील, वेगवेगळी फळं खातील. लक्षात आलं का? अशा पद्धतीनं आहे. त्याचबरोबर आता हिमालयामध्ये आढळणारा प्राणी कुठला? याक. तो आढळेल का इकडं भारताच्या दक्षिणेकडे? नाही आढळणार, नाही आढळणार. ही आपल्याला माहिती पाहिजे. जसं की आपल्याकडे आता हत्ती आढळतात, केरळ, कर्नाटकच्या काही भागामध्ये हत्ती आहेत, लक्षात आलं का? ते जम्मू काश्मीरला आढळतील का? वाळवंटात आढळतील का? नाही आढळणार. लक्षात आलं का? हेही आपल्याला माहिती पाहिजे. जे लोक लाईव्ह आहेत ना त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा प्लीज. त्यासाठी तुम्हाला ही कशी माहिती होणार? तर तुम्ही ज्यावेळी नकाशाचं परिपूर्णपणे अभ्यास करणार त्यावेळीच तुम्हाला ही माहिती होणार. असं म्हटलं जातं मित्रांनो, इतिहासाची लढाई भूगोलाच्या मैदानावर खेळली गेली. इतिहासाची लढाई भूगोलाच्या मैदानावर खेळली जाते. त्यामुळे इतिहास माहिती जरा तुम्हाला माहिती व्हायचं असेल तर त्याला पहिला भूगोल माहिती व्हायला पाहिजे. आणि स्पर्धा परीक्षेचा, UPSCचा, MPSCचा अभ्यास करणाऱ्या सर्व माझ्या विद्यार्थी मित्रांना माझं सांगणं आहे की तुम्ही सातत्य ठेवा तुमच्या अभ्यासामध्ये आणि प्रामाणिकपणे अभ्यास करण्याचा तुम्ही प्रयत्न जो आहे तो प्रयत्न करा. त्याचबरोबर बघा, आपल्या देशांतर्गत सुद्धा पर्वत आहेत. उदाहरणार्थ राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात यांच्या सीमेलगत असणारा अरवली पर्वत, त्यानंतर सातपुडा पर्वत महाराष्ट्राच्या उत्तर दिशेला आहे. दक्षिण पश्चिम घाट त्याला आपण सह्याद्री पर्वत असं म्हणतो, लक्षात आलं का? त्यानंतर इकडं उत्कल पर्वतरांगा, जो ओडिसा जो राज्य आहे त्याला ओडिसा सुद्धा म्हणतात. तर तिथलं तुम्हाला ओडिसाची राजधानी भुवनेश्वर, तर तिथंसुद्धा तुम्हाला तिथली परिस्थिती जी आहे ती तुम्हाला पाहायला मिळेल. त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्रामध्ये काय आहे तर आपलं महाराष्ट्र जे आहे भ्रंशमूलक लावारसाने बनलेलं आहे मित्रांनो. त्यामुळं इथं भूकंपाचं प्रमाण झालं तरी कमी असते आपल्याकडे, पण इतर ठिकाणी भूकंप झाला तर खूप त्याचं मोठं नुकसान होऊ शकतं. त्याचबरोबर तुम्ही नकाशाचा अभ्यास केल्यानंतर तुम्हाला काय कळेल हो, महाराष्ट्राच्या पूर्वेला मध्य भारताकडे झारखंड असेल, उडीसा असेल, छोटा नागपूरचे पठार असेल, तिथं मोठ्या प्रमाणातली खनिज आढळतात. असं का बरं होत असेल? का बरं होत असेल? आणि आपल्याकडे काय जास्त मोठ्या प्रमाणातले सापडत नाहीत? आपल्याकडे काय खनिज नाही आहेत का? आपल्याकडे पण खनिज आहेत मित्रांनो, पण लावाचा एवढा मोठा थर त्याच्यावरती पडलेला आहे की तो थर खोदून ती खनिज काढणं एवढं शक्य नाही, ते अशक्य गोष्ट आहे ती. पण भारताच्या पूर्व भागामध्ये जसं की मी म्हटलं उडीसा, छोटा नागपूरचे पठार, झारखंड, छत्तीसगड या भागामध्ये लावारसाचा जो थर जो आहे, लावारस पसरणारा त्या लावारसाची जाडी जी आहे ती कमी आहे. त्यामुळे तिथली खनिज सापडण्यास किंवा खनिज शोधण्यास, उदाहरणार्थ दगडी कोळसा असेल, अशा पद्धतीचे खनिज शोधण्यास खूप कमी खर्च येतो आणि खनिज संपत्ती जी आहे ती मोठ्या प्रमाणातली सापडते. त्याचबरोबर आपल्या देशामध्ये वेगवेगळ्या वनस्पती आहेत, वेगवेगळ्या वनस्पती आहेत. जसं की आपल्या हिमालय, आपल्या सह्याद्री पर्वतामध्ये सदाहरित वने आहेत, सदाहरित वने आहेत. तशी सदाहरित वने वाळवंटामध्ये असतील का हो? नसणार आहेत, अजिबात नसणार आहेत. वाळवंटामध्ये काटेरी, बाबळीची छोटी झुडपे, छोटी झुडपेच्या स्वरूपातच तिथं वनस्पती असणार आहेत, सदाहरित वने नसणार आहेत. हिमालयामध्ये अशोकासारखं खूप मोठ्या प्रमाणात उंचीवर वाढणारं जे आहे ते खूप उंचीवर कोण आहे? सागर अहिरे सर नमस्ते. सबस्क्राईब करा आमचं चॅनल, लाईक करा, शेअर करा. लक्षात आलं का? तर हे तुम्हाला माहिती पाहिजे. वनस्पतीमध्ये सुद्धा वातावरण बदललं, माणसाचं राहणीमान बदललं. माणसाचं राहणीमान बदललं म्हणजे नुसतं माणसाचे राहणीमान बदललं नाही, तर तिथल्या वनस्पतीचं पण बदललं ना, त्यानंतर प्राणी जीवन बदललं. लक्षात आलं का? आता भारताचं सेवन सिस्टर म्हणून ज्या पूर्वेकडे पूर्व जी राज्य आहेत, ज्याच्यामध्ये अरुणाचल प्रदेश आहे, आसाम आहे, मेघालय आहे, मिझोरम आहे, नागालँड आहे, तिथली जीवनशैली लक्षात आलं का? तिथली मनुष्यवस्ती, तिथल्या वनस्पती, तिथलं प्राणी जीवन हे वेगळं आहे, वेगळं आहे तिथलं प्राणी जीवन पूर्णपणे वेगळं आहे. पण असं का बरं आहे? कारण तो भागातली लोक, कारण तो परिसर छोट्या छोट्या टेकड्यांच्या वरती वसलेला आहे. तुम्ही जर गेला तर मेघालय, मिझोरम या भागामध्ये जी लोक जी राहतात ती डोंगरावरती राहतात.
डोंगरावरती त्यांनी छोट्या छोट्या टेकड्यांवरती त्यांनी बंगले वगैरे बांधलेले आहेत. आता तुम्ही म्हणाल त्यांनी एवढी मजबूती कशी काय, तर ते सुद्धा काय झालेलं आहे, लाव्हारसातून ते तयार झालेलं आहे, मजबूती आहे त्याच्यामध्ये. पण उत्तराखंड म्हणा, उत्तरांचल म्हणा, या ठिकाणी जे उंचावरती जी लोकवस्ती राहते ते हलके आहेत. हिमालय सतत उंची वाढते, त्यामुळे त्याच्यामध्ये ठिसूळपणा आहे. म्हणून बघा उत्तराखंडमध्ये आपत्ती मोठ्या प्रमाणात, पावसाची आपत्ती आली, मोठ्या प्रमाणावर मनुष्याने होते, घरेच्या घरे वाहून जातात. लक्षात आलं का? रस्ते फूल सतत दरवर्षी आहे, दरवर्षी. का? कारण त्या जमिनीमध्ये मजबूतता नाही, कारण ते लाव्हारसापासून बनलेलं नाही. सरकत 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 ढकलत ढकलत म्हणलं ना, त्या प्लेट्स ज्या असतात अशा, एक तुम्हाला सांगतो मी, असा ही एक प्लेट्स आहे. भूखंड वाहनाचा सिद्धांत अल्फ्रेड वेगनर या शास्त्रज्ञाने लिहिला, तो वाचा, त्यानंतर तुम्हाला कळेल. आता ही एक प्लेट आणि ही दुसरी प्लेट, ही प्लेट अशी मजबूत राहिली, ही प्लेट चीनची प्लेट, चीन हा देश चीन, आणि ही भारतीय प्लेट ज्यावेळी अशी जाते हिला थडकली जाऊन, आणि ती अशी थडकन अशी वरती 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 निघाली, आणि अति उंची वाढली की वरनं कोसळलं बस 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 बस. लक्षात आलं का? म्हणून हिमालय हा पर्वत ठिसूळ आहे, तिथली माती ठिसूळ आहे, कारण एकेकाळी तिथं 33 नावाचा समुद्र जो होता ते समुद्रामध्ये गाळ साचून तो उंच उचललेला भाग म्हणजे हिमालयीन पर्वत आहे. तर त्याचबरोबर तुम्हाला लक्षात येईल की आपल्या भारतामध्ये जगामध्ये, आपलं काय म्हणतो बघा, आपल्या भारतामध्ये जगामध्ये सर्वाधिक पाऊस पडणारा ठिकाण आहे. सर्वाधिक पाऊस, सर्वाधिक पाऊस कुठं पडतो? तर मावसिनराम या ठिकाणी. सर्वाधिक पाऊस कुठं पडतो? मावसिनराम या ठिकाणी. आणि सर्वाधिक पावसाची नोंद कुठे झाली हो? चेरापुंजी या ठिकाणी. चेरापुंजी आणि मावसिनराम ही तुम्ही मेघालय या राज्यामध्ये ठिकाण येतात, हे तुम्ही लक्षात ठेवा, लक्षात ठेवा. हे सतत तुम्ही वाचणार त्यावेळीच तुमच्या लक्षात येणार. त्याचबरोबर बिहारमध्ये एक नदी आहे कोसी नदी. कोसी नदीला मोठ्या प्रमाणातला पूर येतो मित्रांनो, आणि पूर आल्यामुळं बिहारचं मोठ्या प्रमाणातलं नुकसान होतं. त्यानंतर ब्रह्मपुत्रा नदी, ब्रह्मपुत्रा नदी ज्यावेळी चीनमधून प्रवास करते तेव्हा तिला सांगपो नावाने ओळखतात. लक्षात आलं का? त्यानंतर आपल्या भारतात प्रवेश केल्यानंतर तिला काय म्हणतात? ब्रह्मपुत्रा नदी, दिहांग, दिहांग नावाने ओळखलं जातं. नंतर ब्रह्मपुत्रा नदी, नंतर पश्चिम बंगालमध्ये जाते, सॉरी बांगलादेशमध्ये जाते, आणि गंगा आणि ब्रह्मपुत्रा नदीच्या एकत्र जे प्रवाह आहे त्याला, सॉरी तिथं पुढे त्याला पद्मा या नावाने ओळखलं जातं. बघा किती नाव आहेत एका नदीला, किती नाव आहे ते तुम्ही बघा. आणि तुम्हाला सांगतो मुस्लिम राजवट ज्यावेळी आपल्या भारतामध्ये स्थापित झाली त्यावेळी तुम्हाला कल्पना नसेल मित्रांनो, मुस्लिम लोकांनी सर्व ठिकाणाची नावं बदलण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी एकाही नदीचं नाव बदललेलं नाही. बघा तुम्ही नद्यांचा अभ्यास करा, त्यांचं लक्ष असेल नसेल काय माहीत नाही, पण नदींचे नावं बदललेले नाहीत. कुठल्या नदीचं नाव आहे का बघा असं बदललेलं, अरबी भाषेत लिहिलेलं, फारसी भाषेत लिहिलेलं आहे का? नाही ना. हे ही तुम्हाला माहिती पाहिजे. हे तुम्हाला कधी कळणार? ज्यावेळी तुम्ही असे नकाशा घेऊन बसणार, ज्यावेळी हे भारताचे नकाशे, हा असणारा जगाचा नकाशा, ह्या जगाचा नकाशा, भारताचा नकाशा, असं तुम्ही ज्यावेळी नकाशाचा अभ्यास करणार त्यावेळी तुम्हाला समजणार आहे. जे लोक लाईव्ह आहेत ना त्यांनी सबस्क्राईब करा आमचं चॅनेल. त्याचबरोबर आपल्या देशामध्ये छोटी मोठी पठार आहेत, मारवाडचं पठार आहे, मेवाडचं पठार आहे, त्यानंतर बुंदेलखंड, बघेलखंड, माळवा पठार, झारखंड, लक्षात आलं का? अशी छोटी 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 मोठी जी पठार आहे त्यांचे तुम्हाला अभ्यास करता येईल. आणि हा तुम्ही अभ्यास तुम्हीच काय अभ्यासामध्ये सातत्य ठेवलं तर तुम्हाला यश हे मिळू शकतं. धन्यवाद. आज इथंच थांबूया आपण. तुम्ही सतत अभ्यास करा आणि अभ्यास करून तुम्ही सक्सेस होण्याचा तुमच्या जीवनामध्ये प्रयत्न करा. धन्यवाद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.